गावाने जे करून दाखवलं ते अधिकाऱ्यांना जमलं नाही. हा अनुभव मावळ तालुक्यातल्या आंबेगाव येथे पाहायला मिळाला.
सुधीर राजाराम घरदाळे, राहणार आंबेगाव. कालचं जे बिबट्याचा जो थरार होता, कमीत कमी 3 तासाचा जो थरार चालू होता, सकाळी 6, 6:30 वाजल्यापासून तो चालू होता, तर साधारणतः 9:30 वाजेपर्यंत तो थरार चालू होता. आणि साधारणतः एक 8, 8:30ला फॉरेस्ट अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी आणि गावचे पोलीस पाटील यांनी कळवलं. तर एक 8:30, 9ला फॉरेस्ट अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांचं जे ऑपरेशन असतं ते ग्रामस्थांच्या मदतीने चालू केलं. चालू केल्याच्या नंतर अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं, तुम्ही जे ऑपरेशन करता आलाय तर तुम्ही काय काय घेऊन आलाय? तर त्यांनी काही साधी दोरी नव्हती, साधा त्यांच्याकडे एक बांबू नव्हता, रस्सी नव्हती किंवा जे वाघाला बेशुद्ध करण्याकरता जे इंजेक्शन लागतं ते इंजेक्शन नव्हतं, पिंजरा नव्हता. कुठल्याही प्रकारचे जे अधिकारी आले होते, कुठल्याही प्रकारचं साहित्य किंवा जे का ऑपरेशन करण्याकरता त्यांना जे पकडण्याकरता जे लागतं तर ते काहीच घेऊन आलेले नव्हते. तर ग्रामस्थांनी त्यांना विचारणा केली, बाबा तुम्ही कशाकरता आले, ऑपरेशन काही इथं वाघाला पकडण्याकरता आले का कशाकरता आले तुम्ही, नुसते हात हलवत आले तुम्ही? म्हणजे हा थोडक्यात प्रशासनात इथं भोंगळ कारभार या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थांना जाणवला. आणि त्यानंतर ते म्हटले की आम्ही वाघांना आपण थोडक्यात जंगलामध्ये पळवून लावू आपण. तर थरार थोडासा वेगळ्या पद्धतीने झाला आणि पळवण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी हल्ला केला आणि हल्ला केल्याच्या नंतरून मग तो पकडला गेला. तर मग माझी प्रशासनाला एक विनंती आहे की बाबा तुम्ही जर अशा ठिकाणी जाताय, तुम्हाला माहीत असून की तो बिबट्या आहे, तिथं पकडायचा आहे, तर तुम्ही अशा कशा प्रकारे आला की बाबा, तो एक माझा प्रशासनाला सवाल आहे.
या घटनेमध्ये कोण कोण जखमी झाले ते सगळ्यांची नावं सांगा.
या घटनेमध्ये प्रथमतः बाळू राधू शिंदे, 2 नंबर मारुती काटकर, 3 नंबर ज्ञानेश्वर श्रीपद राजिवडे, 4 नंबर भक्तीश्वर ज्ञानेश्वर राजिवडे, 5 नंबर प्रवीण रामभाऊ राजिवडे आणि गफूर शेख, हे 6 ते 7 जण जखमी झालेले आहेत.
MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.